नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या या भागात आपण इंदोरमधला असा एक rajwada पाहणार आहोत जिथं देवी अहिल्या या अहमदनगरच्या भूमिकन्येनं आपली सत्ता गाजवली. मध्य प्रदेशातल्या indore या ऐतिहासिक शहरावर ज्या होळकर घराण्याची सत्ता होती तिथंच malharrao होळकर यांनी मराठा साम्राज्य उभारून ऐतिहासिक राजवाड्याच्या माध्यमातून शासन केलं. होळकर राजवट ही मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा भाग होती, जी malharrao होळकर यांनी स्थापन केली होती. खंडूजी या मूळ पुरुष असलेल्या धनगर घराण्यानं उत्तरेकडं राज्यविस्तार करून इंदूरला स्वतंत्र संस्थानाची स्थापना केली. होळकर राजवट पराक्रमावर आधारित होती आणि त्यात malharrao होळकर, ahilyabaiholkar आणि यशवंतराव होळकर यांच्यासारख्या महत्त्वपूर्ण व्यक्तींचा समावेश होता. राजवाड्याचा इतिहास सांगणारा हा फलक आपल्याला दर्शनी भागातच पाहायला मिळतो. हा फलक वाचूनही आपल्याला राजवाड्याविषयी, होळकर घराण्याविषयी, होळकर राजवटीविषयी संपूर्ण माहिती मिळते.
सर, ये indore का rajwada है, इसे rajwada कहते हैं. ये तुकोजी राव महाराज ने इसका निर्माण करवाया था और यह यहीं पर बैठकर वो सब गतिविधि उनकी यहीं से चलती थी, rajwada से. सब दशहरा, दीपावली, होली के त्योहार सब यहीं से होते थे और यह यहीं से जितनी भी गतिविधि उस जमाने में होती थी सब यहीं से चलती थी वो गतिविधि.
अ, राजमाता अहिल्या देवी ये यहाँ रह चुकी है क्या?
अहिल्या देवी ये हाँ जी, ये यहाँ रह चुकी है. और ये तुकोजी राव और महाराजा यशवंत राव ये सब इनके वंशज.
ओके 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 हाँ. और ये कितना एरिया है बता सकते हैं आप?
ये एरिया तो नहीं बताएंगे.
अच्छा,
हाँ ना, होली पे होली के टाइम होता है समारोह, दशहरा दिवाली के टाइम होता है समारोह यहाँ पे होते हैं. और लाल बाग palace है जहाँ जहाँ इनका रहवासी, वहाँ लाल बाग palace, वहाँ से ये आते थे हाथी हाथियों के ऊपर बैठकर और यहाँ rajwada आते थे. फिर यहीं पे सब त्योहार होते थे, दशहरा वगैरह.
indore हे मध्य प्रदेशातलं एक महत्त्वाचं शहर आणि या शहरात सन्मानाने उभ्या असलेल्या काही ऐतिहासिक वास्तूंपैकी एक महत्त्वाची वास्तू म्हणजे होळकरांचा वाडा, rajwada. थोरल्या बाजीरावांनी अचूक हेरलेल्या काही वीरांपैकी एक होते malharrao होळकर. अटकेपार घोडी फेकण्याबरोबर विस्तारत चाललेल्या राज्याची घडी मोडू नये म्हणून मोक्याच्या ठिकाणी मराठी सैनिक तैनात केले गेले आणि तिथं त्यांच्या सरदारांचे राजवाडे उभे राहिले. बडोद्याला गायकवाड, ग्वाल्हेरला शिंदे म्हणजेच आत्ताचे सिंधिया आणि इंदोरचे सरदार malharrao होळकर. malharrao होळकर यांनी स्वराज्य निर्मितीमध्ये अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा सिंहाचा वाटा उचलला.
श्रीमंत बाजीरावांबरोबर अनेक लढाया जिंकल्या. malharrao होळकरांचा हा पराक्रम बघून श्रीमंत बाजीरावांशी सल्लामसलत करून malharrao आंच्या पत्नी गौतमाबाई होळकर यांना खाजगी जहागिरी प्रदान केली. सतराशे चौतीसला बहाल केलेल्या या खाजगी जहागिरीत मालवा, खानदेश यामधल्या अनेक गावांबरोबर indore चाही त्यामध्ये समावेश होता. आणि मग होळकरांचं कुटुंब indore ला स्थायिक झालं. सन एकोणीसशे सत्तेचाळीसला या राजवाड्याचं काम चालू झालं. या राजवाड्यानं मराठ्यांचा पानिपतात झालेला पराभव ऐकला, त्यानंतरचं राजकारण पाहिलं, अनेक शासक पाहिले, मराठ्यांमधले आपसी वैर पाहिलं आणि होळकरांमधलं अंतर्गत गृहयुद्धही पाहिलं. malharrao आंनंतर अहिल्याबाई होळकर यांनी आपली राजधानी महेश्वरला जरी हलवली तरी indore ही होळकरांची प्रमुख लष्करी छावणी म्हणून कायम राहिली. यानंतरचे शासक यशवंतराव होळकरांच्या काळात मातब्बर मराठे सरदार शिंदे आणि होळकर यांच्यामधली दुही विकोपाला गेली. त्यांच्या संघर्षामध्ये राजवाड्याचं अतोनात नुकसान झालं. malharrao आंनी त्यांचा खजिना वाड्यात लपवला आहे असं समजून वाडा खोदून काढण्यात आला. पुढं इंग्रजांशी पराभव पत्करावा लागल्यानंतर indore ला पुन्हा होळकरांची राजधानी करण्यात आलं. होळकरांच्या प्रधानमंत्र्यांनी rajwada पुन्हा बांधून काढला. ते बांधकाम अठराशे अठरा ते अठराशे तेहतीस इतकं चाललं. या राजवाड्यात दगडी आणि लाकडी अशा दोन्ही प्रकारची बांधकामं आहेत. अठराशे चौतीसला राजवाड्याला लागलेल्या आगीमुळं एक मजला जळून खाक झाला. पुढं एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या दंगलीत हा rajwada समाजकंटकांकडून पुन्हा जाळला गेला. असे अनेक घाव अंगावर घेत उभा असलेला rajwada विविध काळात आणि वेगवेगळ्या लोकांकडून राजवाड्याचं काम झाल्यामुळं इथं मोगल, मराठा, राजपूत आणि फ्रेंच बांधकाम शैलीचं एकत्रीकरण झालेलं पाहायला मिळतं. जाळीदार नक्षीकाम आणि लाकडी गॅलरी अतिशय सुंदर दिसते. भक्कम अशा मराठा शैलीच्या दरवाजातून आत गेलं की मध्ये एक चौक लागतो आणि समोर एक मजली आणि समोर एक मजली दगडी बांधकाम आहे. सात मजली उंच वाड्याचे खालचे तीन मजले दगडी बांधकामाचे आहेत, तर वरचे मजले लाकडाच्या बांधकामाचे आहेत आणि हा फरक आपल्याला बाहेरूनही दिसून येतो. हा rajwada दोनशे पन्नास वर्षांच्या indore आणि माळवा इतिहासाचा खडा साक्षीदार आहे. आणि खरंच प्रत्येकानं मध्य प्रदेशात गेल्यानंतर indore ला जावं आणि indore ला गेल्यानंतर शहराच्या मध्यभागी असलेला हा rajwada नक्की पाहावा. या राजवाड्याच्या प्रवेशासाठी रुपये दहा आणि कॅमेरा असेल तर पंचवीस रुपये अशी फी आकारली जाते. त्यानंतर या राजवाड्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस चालणारा विद्युत रोषणाईचा शो आवर्जून बघावा असाच आहे. त्यामध्ये होळकर घराण्याचा संपूर्ण इतिहासही सांगितलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ध्वनिचित्रफितीला अमिताभ बच्चन यांचा आवाज लाभलेला आहे.
हाँ,
मध्य प्रदेश मध्य प्रदेश पर्यटन का लाइट एंड साउंड शो दो बार चलता है, एक साढ़े सात से सवा आठ, दूसरा साढ़े आठ से सवा नौ। रोजाना दो शो होते हैं, सोमवार को बंद रहता है, है ना। और अच्छे दर्शक, छुट्टी के दिन अच्छे दर्शक आते हैं इसमें देखने के लिए।
ओके, और उसमें अ, टिकट कितना है?
टिकट वन फिफ्टी बड़ों का, हाँ, बड़े बड़ी की सीट है वन फिफ्टी, बच्चों के लिए सेवेंटी फाइव रुपीज़ है।
अच्छा, ये गवर्नमेंट का है?
हाँ जी, ये वो एम पी टूरिज्म मध्य प्रदेश पर्यटन का है। बैठने की व्यवस्था अच्छी है इसमें, यहाँ पर दिखाने के लिए भी है, बोर्ड के लिए वॉशरूम वगैरह, पानी का वाट सब लगा रखा है हमने।
मेरा नाम अनिल बामने है, ये शो मैं ऑपरेट करता हूँ। बेसिकली अहिल्याबाई के हिस्ट्री है पूरी पुराने समय की, राजवाड़े की, और उनके पूरे जीवनी के बारे में और थोड़ा बहुत जो भी उन्होंने राजपाट किया है उसको लेके, और जो होलकर राजवंश है उसके बारे में पूरी डिस्क्राइब हिस्ट्री है ये। और ये <clears throat> show जो है एमपी टूरिज्म की तरफ से ऑर्गेनाइज किया गया है, बहुत बढ़िया है ये। इसमें अमिताभ बच्चन की आवाज़ है, हिं- हिंदी वाला शो अमिताभ बच्चन की आवाज़ में है और इंग्लिश वाला शो भी है। इंग्लिश वाला शो जैसे ज़्यादा स्ट्रेंथ होती है इंग्लिश में, प्री बुकिंग होती है तो ही चलता है।
अच्छा।
और बाकी जो भी आपने शो देखा होगा, कैसा लगा क्या है, अब आप ही अपना उसमें ओपिनियन दे दे, दे दीजिएगा।
जी जी, जरूर जरूर।
तो बहुत सारे लोग आते हैं ऑल ओवर इंडिया से।
कब से शुरू हुआ है शो ये?
ये हो गया अभी लगभग दो साल होने वाला है, दो साल के लगभग हो गया है जी।
अच्छा, अभी अभी शुरू हुआ है वैसे बोले।
दर्शक हो, हा rajwada आपल्याला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. चॅनेल सबस्क्राईब करा आणि हो, indore ला गेलात तर होळकरांचा हा rajwada पाहायला विसरू नका.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.